हे घ्या पाणी.
नाश्ता दे लवकर.
हा देते. ऐका की आज जरा लवकर या, मला जरा मार्केटला जायचं होतं.
ए, असली फालतू काम मला सांगू नको, तूच तू कर.
अहो ते बारशाला जायचं होतं, मग ते सामान पण घ्यायला पाहिजे, मग तुम्ही पण.
गुगल पे करतो तुला, की तूच तू काय ते घ्या जाऊन ये, मला वेळ नाही.
गौरी, अगं तुला काय आणायचं होतं ना?
काय हो?
मी पण बाहेरच चाललोय, चल तू पण सोबत.
अहो पण आई.
हे आईला बोलतो माझं मी, तो आवर पटकन.
हा ठीक आहे. ताई हे राहू दे, पटकन आवरा, बाहेर जायचं आपल्याला.
आता कुठं बाहेर जायचंय? अगं स्वयंपाक कर.
स्वयंपाक सगळं आवरले.
आणि आई
आईंना ह्यांनी बोलतो म्हटलं, तुम्ही चला हो पटकन. हे राहू दे, चला.
बर चल.
ए, तुम्ही बघा काय बघायचं ते, बाहेर.
तुम्ही बघा ह, मेकअपच वगैरे पण आहेत भरपूर आतमध्ये.
बाहेर आल्यावर कसलं भारी वाटतंय ना.
हो ना ताई, भाऊजी तुमचं काहीच ऐकत नाहीत, कधी फिरायला पण घेऊन जात नाहीत, बघल तेव्हा नुसतं कामच करत असतात. त्याचं तुम्हाला काय वाटत नाही?
लग्नानंतर एक दोन तीन वर्ष वाटायचं ग की त्यांनी मला वेळ द्यावं, बाहेर फिरायला घेऊन जावं. पण नंतर मला कळालं की त्यांनी बघल तेव्हा नुसतं कामातच असतात. मग मी पण मनाची समजूत घातली आणि हळूहळू घरातली कामं म्हणजे टोमणं मारायचं म्हटलं तर आई आपल्या असतातच, मग ह्यात आपला वेळ कधी जाते कळतच नाही. हेच जर आम्ही दोघं वेगळे राहत असतो ना तर मात्र मग त्यांनी मला वेळ देत नाहीत, मग मला बाहेर फिरायला घेऊन जात नाहीत, मग माझी कामं अडली असती, मग मी जास्तीत जास्त त्यांच्यावर अवलंबून राहिले असते, मग त्या गोष्टीवरनं मी त्यांच्यासोबत भांडणं काढली असती. पण आपण एकत्र राहतोय ना ग, त्यामुळे त्यांनी कामावरती गेले तर मला कधी एवढं काय वाटत नाही. आता सवय होऊन गेली. काम काय करायचं असेल तर भाऊजी आणून देतात बाहेरनं सगळं. मनातलं काय बोलायचं असलं की तू असतेस, आणि मुलांमध्ये पण वेळ निघून जातो. अगं घर चालवायचं म्हटल्यावर काम पण केलंच पाहिजे की. पण हे आता तुम्ही सगळे असल्यामुळं मला एवढं काय वाटत नाही. हे बघ, आपण जेवायला बसलो आणि रोज रोज ते जेवण खात असते, पण त्याच्यामध्ये चटणी, लोणचं ह्या गोष्टी असल्या की जेवणाला कशी चव येते ना, तसं सेम नात्यांमध्ये सुद्धा सगळी नाती एकत्र असली ना तर आयुष्याला, जीवनाला एक वेगळी चव येते. नवरा लग्न झाल्यानंतर एक दोन तीन वर्ष चांगला वाटतो, पण त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने जेव्हा संसार चालू होते ना तेव्हा आपल्याला ही आजूबाजूची जी नाती असतात ना तीच महत्वाची असतात, आणि त्यामुळं खरा संसार टिकतोय. सासूबाई असल्यामुळं सगळ्या गोष्टी आपण मनात ठेवतोय, तेवढ्याच तेवढं बोलतोय, त्यामुळे नात्यामध्ये एक ओढ राहते, एक गोडवा राहतोय. असू दे, तुला नाही कळायचं. आणि आता कसं भाऊजींना सांगून माझं काम होतं, ह्यांनी माझं ऐकलं नाही म्हणतात तू घेऊन आलीसच की बाहेर, अजून काय पाहिजे ग?